तर mumbai शिक्षक मतदारसंघातील आता तिढा सोडवण्यास महायुतीला यश आल्याचं पाहायला मिळत आहे. भाजपाच्या बंडखोर anilboranare यांनी आपला अर्ज आहे तो मागे घेतलेला आहे आणि पक्ष नेतृत्वासोबतच्या चर्चेनंतर anilboranare यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय mumbai शिक्षक मतदारसंघासंदर्भातली. जो तिढा होता तो सोडवण्यास आता महायुतीला यश आलाय आणि भाजपाच्या बंडखोर anilboranare यांनी आपला उमेदवारी अर्ज आहे तो मागे घेतलाय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत आहेत. ओम, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अखेर mumbai शिक्षक मतदारसंघातील तिढा सोडवण्यास महायुतीला यश आल्याचं पाहायला मिळत आहे.
गौरी, vidhanparishad निवडणुकीच्या अनुषंगाने खऱ्या अर्थानं mumbai पदवीधर असेल, शिक्षक असेल किंवा कोकण आणि नाशिक असेल, यामध्ये महायुतीचा एकच उमेदवार असावा अशा प्रकारचे प्रयत्न महायुतीच्या नेत्यांकडनं करण्यात आले असं सांगण्यात येते. त्याला कुठेतरी यश येते असं दिसतंय. मुंबईतील भाजपचे जे बंडखोर उमेदवार होते, भाजपचे खरं तर ते कार्यकारिणीचे सदस्य आहेत, मात्र तरीही त्यांनी अपक्ष स्वरूपात अर्ज भरला होता. anilboranare यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. भाजपच्या पक्ष नेतृत्वाशी चर्चा करून आपण हा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. या सगळ्या संदर्भात सकाळी एक डेव्हलपमेंट घडली होती. खऱ्या अर्थानं mumbai भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी राज ठाकरेंची सुद्धा या सगळ्या संदर्भात भेट घेतली होती आणि भाजपचे जे उमेदवार आहेत शिवनाथ दराडे यांना आपण सहकार्य करावं, भाजपच्या उमेदवाराला समर्थन द्यावं अशा प्रकारची भूमिका सकाळी भाजप मनसेमध्ये झालेल्या चर्चेत व्यक्त करण्यात आली होती. त्याच अनुषंगाने पक्षांतर्गत नाराजी आणि बंडखोरी जी काही होती ती सुद्धा शमवण्यात भाजपला यश आले आणि anilboranare हे जे भाजपचे सदस्य आहेत कार्यकारिणीचे, त्यांनी आता माघार घेतली.
नक्कीच हो.
त्यामुळे भाजपचा मार्ग कुठेतरी मोकळा झाला असं आपण सध्या म्हणू शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवाजीराव नलावडे यांचा अर्ज मात्र या निवडणुकीमध्ये कायम आहे.
हो हो
त्यामुळे महायुतीतली ही जी काही लढत असेल ती रंजक स्वरूपाची असणार आहे. गौरी.
हो, नक्कीच ओम, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.